शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपली जी कपास पीक असेल त्याच्यामध्ये आपण जी आपली बोंडाची साईज आहे ही कशा प्रकारे आपण वाढवू शकतो याचबद्दल आपल्याला या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती बघायची आहे. तर मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याला असा प्रश्न असतो की आपली जी कपास आहे याच्यामध्ये आपल्याला बऱ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाते लागतात, बोंडे लागतात, परंतु जी बोंडाची साईज आहे तुलनेने कमी असते. त्यामुळे आपण कोणत्या प्रकारे त्याची आपण साईज वाढवू शकतो याचबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला जे आपली कपास पीक आहे याच्यामध्ये जे आपले खताचं शेड्यूल आहे ते योग्य टायमाला आपल्याला त्यामध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या कपाशी पिकामध्ये पाते लागतील किंवा बोंडे लागतील त्या टायमाला आपल्याला काय करायचं आहे, 13-0-45 1 kilo, magnesium 1 kilo, boron 20% 100 gram, zinc EDTA 12% 100 gram प्रति एकरी प्रमाणे त्यांचे मात्रा घ्यायची आहे. किंवा जर आपण प्रतिपंपाप्रमाणे बघितले तर 13-0-45 100 gram, magnesium 100 gram, zinc 10 gram, boron 10 gram प्रतिपंपाने आपल्याला त्या ठिकाणी आपल्या कपाशीवरती फवारणी करायची आहे. मित्रांनो, ही फवारणी आपल्याला 10 दिवसानंतर 2 ते 3 वेळेस करायची आहे. आणि फवारणी करते वेळेस आपल्याला लक्षात द्यायचं आहे की आपल्या जमिनीमध्ये पुरेपूर ओलावा असेल, जेणेकरून आपल्याला याचा रिझल्ट आपल्या पिकावरती दिसेल. तर मित्रांनो, आपल्याला जर माहिती असेल हे जे बोरॉन किंवा पोटॅशियम असेल हे फळांची साईज वाढवण्यासाठी मोलाचं योगदान देतात. त्यासाठी आपल्याला याच्या जर आपण फवारणी घेतली तर आपले जे बोंडे आहेत याच्यामध्ये आपल्याला निश्चितच फरक झालेला दिसेल. तर मित्रांनो, दुसरं म्हणजे जर आपण DAP असेल याची मात्रा आपल्या कपाशीमध्ये दिलेली नसेल किंवा कमी प्रमाणामध्ये आपण त्याचा वापर केलेला असेल, अशा कंडिशनला आपल्याला काय करायचं आहे, 0-52-34 100 ग्रॅम, त्यानंतर झिंक 12% 10 ग्रॅम प्रतिपंपाप्रमाणे आपल्याला याची फवारणी घ्यायची आहे. आणि याचा पण उपयोग आपल्याला आपले जी बोंडाची साईज आहे ही वाढवण्यासाठी होईल. मित्रांनो, दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्या कपाशीची हाईट जर 5.5 फुटापेक्षा जास्त असेल तर आपल्याला त्याची हाईट उंची आपल्याला थांबवायची आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, PGRचा वापर करायचा आहे. PGRमध्ये जर आपण पाहिलं तर लिओसिन असेल, त्यानंतर प्लॅनोफिक्स असेल, घाडा केमिकलचं चमत्कार असेल किंवा ताबोली असेल, ह्या चारीपैकी आपण कोणतेही एक PGRचा आपण त्या ठिकाणी वापर करू शकता. जर यांचे जर आपण प्रमाण पाहिले तर ताबोली प्रतिपंप 5 मिली, त्यानंतर चमत्कार 25 ते 30 मिली प्रतिपंप, त्यानंतर बाहेरचं प्लानोफिक्स 5 ml प्रतिपंप किंवा लिहोसिन 5 ml milli प्रतिपंप याप्रमाणे आपण त्याची फवारणी घेऊ शकता. मित्रांनो, याची जर आपण फवारणी घेतली तर आपल्या जी कपाशी आहे याची वाढ ही थांबणार आहे, जेणेकरून जे आपली कपास आहे जे अन्नद्रव्य घेईल ते वाया जाणार नाही आणि त्याचे ते डायरेक्टली आपल्या जे पाते असेल किंवा बोंडामध्ये जाईल आणि आपले फळाची साईज त्या ठिकाणी वाढण्यासाठी मदत होणार आहे. तर मित्रांनो, हे जे पॉईंट आहेत आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत किंवा एखाद्या वेळेस आपल्या पिकामध्ये जर कोरडेपणा असेल किंवा आपल्या पिकाला पाणी नसेल अशा वेळेससुद्धा आपल्या पिकाची पातेगळ होते. त्यासाठी पण आपल्याला आपले जे पीक आहे त्याच्या सिंचनाचा हे करायचं आहे. योग्य टायमाला आपल्याला त्याला पाणी द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पिकाची जी पातेगळ आहे ती होणार नाही आणि आपले बोंडाची साईज त्या ठिकाणी वाढणार आहे. तर मित्रांनो, हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं होते. तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्राला पण ते शेअर करा, जेणेकरून असेच कामाचे माहितीचे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. धन्यवाद. जय.